मराठी साहित्य परिषदेचे उपस्थित सर्व पदाधिकारी, रंगमंचावर माझ्यासोबत असलेले रंगकर्मी आणि ज्यांनी मला इथं बोलायला भाग पाडले ते ॲडव्होकेट विलासजी कोहळेकर, आपण सर्व मित्रांनो, खरं तर ढवळ्या शेजारी बांधला कोवळा, गुण नाही पण बाण लागला, तशी माझी परिस्थिती. मी खरा नट आहे, नटाचा लेखक झालो, कवी झालो, ही सगळी माझ्या संगतीचा परिणाम, माझ्या अवतीभोवती जी मंडळी आहेत, कारण त्यांचे विचार, त्यांची काव्य मी मनापासून ऐकतो. आज सकाळी चालू झालेलं सगळं डोक्यात आहे, त्यामुळं सगळ्या डोक्यामध्ये सगळ्यांची भाषणं अशी फिरतायत माझ्या, मी काय बोलावं मला सुचत नाही आहे. आणि मला विषय पण असा दिलाय, उद्याची रंगभूमी, म्हणजे यांनी मला लेखक, कवी, नाटक याच्याबरोबर नट याच्याबरोबर भविष्यवेत्ता पण ठरवलंय. आता नाटकाचं भविष्य उद्याचं काय असेल हे जेव्हा मी चिंतन करायला बसलो तेव्हा पॉझिटिव्ह गोष्टी काही समोर आल्या, पण निगेटिव्ह जास्त आल्या. कोकणची रंगभूमी मला वाटतं भारूड, सोंगी भजन याच्यावरून नमन आणि दशावताराकडे गेली. नमन आणि दशावताराकडून पौराणिक रंगभूमी, ऐतिहासिक रंगभूमी किंवा क्रांतिकारी नाटकं याच्याकडून कोकणामध्ये रुजलं ते जास्त कौटुंबिक जिव्हाळ्याचं हृदयस्पर्शी नाटक. आणि आता कुठेतरी सामाजिक नाटकं व्हायला लागली. परंतु कधी कधी असं वाटतं की पालखीच्या मागून फिरणाऱ्या गोमूंची संख्या दिवसेंदिवस घटते. म्हणजे एक मानाची गोमू हल्ली फिरते, पहिल्या 5-5 6-6 गोमू आमच्या यायच्या घरी. तर ही घटलेली संख्या बघता या तरुण पिढीला साडी नेसायची लाज वाटते, गोमू बनायची लाज वाटते, की माणसाकडे पैसे जास्त आले, संस्कृतीचा ऱ्हास होतोय, हे मला कळत नाही. काही नमन नाट्यमंडळांनी स्त्रिया घेऊन सुद्धा नमन करण्याची ही केली आहे. दशावतारमध्ये तसा एक प्रयोग कणकवलीच्या अक्षता कांबळी यांनी सगळ्या महिलांना घेऊन दशावतार केला. प्रयोग रंगभूमीवर होत असतात, परंतु जोपर्यंत तुम्ही पहिलं पाऊल रंगभूमीच्या दृष्टीनं टाकत नाही, रंगभूमी काय आहे, सकाळीच एकाला विचारलं रंगभूमी काय आहे, तर म्हणलं रंगभूमी एक नशा आहे. आणि खरोखर ज्यावेळी तुम्ही पहिलं नाटक करता तुम्ही त्या नशेच्या अधीन होता. रंगभूमी ही नशा आहे, रंगभूमी ही थाज आहे, रंगभूमी हा माज आहे. रंगभूमीवर असणारा नट असा नुसता तळपत असतो. आता ही रंगभूमी भविष्यामध्ये कुठे जाणार, तर मला असं वाटतं की ग्रामीण भाग आणि निमशहरी भाग असे दोन भाग त्याच्यामध्ये पडले पाहिजे. निमशहरी भाग म्हणजे लांजा, देवरुख, आपलं जे कोकणातलं कुडाळ, कणकवली, सावंतवाडी असे निमशहरी भाग आहेत. याच्यामध्ये सामाजिक नाटकं वेगवेगळ्या धर्तीची करण्याचे प्रयोग वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या संस्था करतायत. त्यांना पुरेसा प्रतिसाद तेव्हा मिळतोय की जेव्हा आता या वर्षीची राज्य नाट्य स्पर्धा रत्नागिरीत घेतली जाते, मालवणला घेतली गेली आणि मला वाटतं कुडाळला घेतली गेली. 3 थिएटरमध्ये घेतल्यामुळं प्रवासाचा जो खर्च रंगकर्मींचा आहे तो वाचला आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तर मुख्यत्वे ही जी आपली संस्कृती आहे ही शाळेपासून जोपासली जाते असं मला वाटतं. मी ज्या शाळेचा संचालक आहे तिथे यावर्षी गॅदरिंगला विचारलं काय आहे बाबांनो आज यावर्षी, तर म्हणाले 60 कार्यक्रम आहेत. 60 कार्यक्रम आहेत. मी म्हटलं एवढे कसले 60, मुलं तर 153. म्हणाले डबल डबल टिबल टिबल असे कार्यक्रम आहेत. मग काय आहे त्याच्यामध्ये? तर म्हणाले काही लावण्या आहेत, सगळे 50 एक रेकॉर्ड डान्सेस होते त्याच्यात. तर मुळात ही रेकॉर्ड डान्स किंवा अनुकरणवादी जी संस्कृती आहे ही ह्या नाटकाला मोठी घातक ठरलेली आहे. आणि रेकॉर्ड डान्स पण काय, लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, कुठे कुठे जायचं हनीमूनला, सातवीतली मुलगी म्हणते त्याच्यावर डान्स करते. कुठेतरी हे थांबायला पाहिजे. तिथल्या तिथल्या संचालकांनी यावर पहिल्यांदा आमच्या वेळी स्किट व्हायची, छोट्या छोट्या एकांकिका व्हायच्या, गुरुजी बसवून घ्यायचे.
मी परवाच काही शिक्षकांना म्हटलं नाटक बसवूया, तो म्हणाले सगळे बसवूया, पण म्हटलं 5:30 शाळा सुटल्यानंतर सगळ्यांनी हात वर केले शाळा सुटल्यानंतर. तर रात्रभर किंवा मी जेव्हा पहिलं नाटक केलं लांजामध्ये, आम्ही त्या कोरलेच्या नाक्यावर उभे असायचो आणि तिथून मिळेल त्या गाडीने भांबेडला जायचो. त्याच्यात माझे मित्र संतोष पडवणकर, मी, असे आम्ही त्रास घेऊन नाटकं केली आहेत. पण त्याची जी नंतर मजा येते, जी मस्ती असते, एक कुटुंबासारखा आम्ही अजून जगतो, एक कुटुंब समजतो, एक जिव्हाळा आहे. आता माझ्या संस्थेतल्या सगळ्यांना फोन केले तर धडाधड इथे येतील, काय झालं म्हणून बघायला. ही आत्मीयता निर्माण करणं ही त्या नाट्यसंस्थेची गरज ठरते आणि त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा निर्व्यसनी असायला हवं, ही दुसरी गोष्ट आहे. व्यसनाधीन जर लोक नाट्यसंस्थेत असतील तर ती पुढे जाऊ शकत नाही, ती मोडते, कोलमडते, असा माझा अनुभव आहे.
हो हो, करतो तुम्हाला पाठवण्याची व्यवस्था करतो.
तर मुळामध्ये बीज आपण जे रोपतो या सांस्कृतिक क्षेत्रातलं, ते प्राथमिक शाळेत, माध्यमिक शाळेत या कार्यक्रमाच्या सांस्कृतिक गॅदरिंगच्या निमित्तानं ते बीज मोठं होतं.
Yes sir, yes sir.
महाविद्यालयाच्या रूपानं DPJ बघा, गोगटे जोगळेकर बघा, नवनिर्माण बघा, तिथे ह्या रोपट्यांची तुम्हाला चांगल्या प्रकारे पुरुषोत्तम करंडक मारतायत, तिथले लोकांकिकामध्ये जात आहेत, तिथली लोक जी मुलं आहेत ती खेचून आणतायत. परंतु बाकीचा जर बघितला गोष्ट तर महाविद्यालय आहेत, पण त्यांच्यामध्ये एकांकिका, युवा महोत्सवाला पण एकांकिका होत नाही, त्या झाल्या पाहिजेत. मुलांच्याकडे एक व्यक्तिमत्व विकासाचं काम नाटक करतं. मुलांमध्ये कॉन्फिडन्स जर येत असेल तर तो नाटकामुळे येतो. मी आत्ताच नाट्य प्रशिक्षण शिबिर वेरोलीत घेतलं, ती मुलं मी वरांड्यात संचालक आले की लपायची आत जाऊन. मी म्हटलं का लपताय? जो मगाशी न्यूनगंडचा विषय झाला, लपताय का? सर आहेत, गुड मॉर्निंग सर म्हणा, गुड आफ्टरनून सर म्हणा, गुड इव्हनिंग सर म्हणा. आणि तेव्हापासून त्या मुलांनी ते अनुकरण चालू केलं. आज आम्ही वरांड्यातून गेलो तर मुलं पुढे येतात, गुड मॉर्निंग सर म्हणतात, आपण गुड मॉर्निंग म्हटलं, एक वेगळं वातावरण तयार झालं. अशी ही रंगभूमी पुढे नेताना काही गोष्टी शासनाच्या माध्यमातून होणं पण गरजेचं आहे. आज लांजामध्ये नाट्यगृहाची वानवा आहे. आमचं सावरकर नाट्यगृह रंगकर्मींनी आरडाओरड केल्यानंतर आता पूर्णत्वास गेलंय. इंदिरा सांस्कृतिक केंद्र चिपळूणचं पूर्णत्वास गेलंय. सिंधुदुर्गामध्ये दोन चांगली चांगली नाट्यगृह झाली आहेत, पण लांजा आणि राजापूर हे कायम सांस्कृतिक चळवळीच्या दृष्टीनं मागं राहिलेला आहे. याचं एक उत्तम उदाहरण आता आमचे ओणीचे तुळसणकर दरवर्षी एकांकिका स्पर्धा घेतात, 12 निवडक एकांकिका, त्यासाठी प्राथमिक फेरी घेतली जाते. पण गेली 5 वर्षामध्ये आपल्या इकडचे संघ किती हा शोधाचा विषय आहे. मुंबईतून संघ येतात, या वर्षी तर 12 पैकी 4च संघ आले, 4 संघामधले 3 विजयी झाले. म्हणजे काय परिस्थिती आहे, एक माणूस काहीतरी रुजावं म्हणून पेरतोय, पण या कातळावर ते रुजणार कसं? तेव्हा सगळ्यांनी हिरिहिरीने आपल्या पुढच्या वाटचालीत, मुलांना मी सांगतोय की खरोखर नाटक हा व्यक्तिमत्व विकास घडवतं. तुम्हाला माहीत नसेल, एका STD बूथवर मी तुमचे शशांक सर बघितले. शशांक सर माहिती आहेत ना, क्रीडा शिकवतात. शशांक सरांना म्हटलं मी, तुम्ही नाटकात काम करणार का? तर ते मला म्हणाले, मला नाटकाचा र का ढ येत नाही, मी कधी स्टेजवर उभा नाही राहिलो, मी कधी बोललो नाही. मी म्हटलं तुम्ही हो म्हणा, पुढचं माझं. त्याच शशांक सरांनी माझ्याबरोबर राज्य नाट्य स्पर्धेत दोनदा काम केलं. इथं प्रत्येक गोष्ट शिकण्यासारखी आहे, शिकता येणार नाही अशी कुठलीही गोष्ट नाही, अशक्य गोष्ट नाही. नाहीतर आंबेडमधला एक माणूस झी गौरव पुरस्कार आणू शकत नाही. राज्य नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीत 50 वर्षांनी रत्नागिरीचं 5वं नाटक बसवू शकत नाही. कुठेतरी जिद्द लागते, कुठेतरी मेहनत लागते आणि मेहनत तुम्हाला फळ नक्की देते. मगाशी जसं सांगितलं की आपण शिकलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट शिकण्यासारखी आहे. मी मराठे सरांना, कुमार बेंडखळेंना माझं नाटक जेव्हा परिपूर्ण होतं, आता उद्या परवा करायचं आहे, या लोकांना नेऊन बसवतो, तालीम बघा काय चुकलंय सांगा. ते सांगतात आणि त्याप्रमाणे एखादी चूक सुद्धा परीक्षकांच्या नजरेतून सुटेल अशी जी असते किंवा पकडतील अशी असते ती ते सांगतात आणि आम्ही ती सुधारतो. शिकणं आहे, आपण कोण मोठे नाही आहे. आज सोशल मीडियावर तुम्ही रील्स करण्यात धन्यता मानता, काय आहे त्याच्यावर लाईक्स बघता फक्त किती झाले आणि की काय झालं, त्यात तुमचा व्यक्तिमत्व विकास काय आहे त्याच्यामध्ये. हे स्पर्धेला भाग घेऊन एखादी एकांकिका विजय मिळवून आणणं याच्यामध्ये जो उन्माद आहे, जोश आहे, तो इतर कशातही नाही.
नाटकासाठी राज्य शासनाने सुद्धा अनुदान द्यावं या मताचा मी आहे. जर तुम्ही 3 चित्रपट पूर्ण झाल्यानंतर चौथ्या चित्रपटापासून ABCD अशा कॅटेगरीमध्ये अनुदान देत असाल तर रजिस्टर संस्थेचं नाटक असेल तर त्या रजिस्टर संस्थेच्या नाटकाचे 3 प्रयोग झाल्यानंतर चौथ्या नाटकापासून त्याला अनुदान दिलं पाहिजे. ही सुधारणा झाली पाहिजे. नाटक 3-4 अंगाने फुलतं, नेपथ्य आहे. तुम्हाला अभिमानाने सांगतो, माझ्या संस्थेचा नेपथ्यकार जो आहे यांनी अंतिमचं सुद्धा इथलं तर प्रत्येक वेळी मारत आलाय, जेव्हा जेव्हा फर्स्ट प्राइज मारत आलेले आहेत, जे गजानन पांचाळ म्हणून आहे. इथे हिरे आहेत, त्यांना फक्त काय ठाव घालून तराशण्याची गरज आहे. कोकणातल्या प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक घरामध्ये हिरे आहेत. तरळ्यापासून जर आपण पुढे गेलो तर प्रत्येक घरात भजनी बुवा भेटेल. हे कोकणचं वैशिष्ट्य आहे. पण कोकणचं वैशिष्ट्य मार खातं ते दुसऱ्याला नावं ठेवण्यात. राजेश तो काय करतो, ही सवय नाही माझ्यात आणि राजेशमध्ये एवढे आमच्या दोन्ही संस्था आहेत, इथल्या लांजातल्या आहेत, पण आमच्यामध्ये एवढं फ्रेंडली रिलेशन आहे. काय करतोय सांग, माझी मदत तुला, तो बोलवलं मी जातो, मी बोलवलं तो येतो. परंतु हे जे काय आता वेब सिरीज किंवा हे आहे त्याच्या नादाला आधी लागू नका. जरूर तुम्ही त्याच्यामध्ये जा. परवाच आम्ही एक वेब सिरीज केली, तो मा-बाप कोणतरी आर्टिस्ट होता पुण्याचा, इंजिनियर. 2 वाक्य झाले की मोबाईलवर जायचा, 2 वाक्य झाले की मोबाईलवर जायचा. मी म्हटलं हे असं चालणार असेल तर मी जातो घरी.
4-4 तास, 2-2 मिनिटाचं.
2 मिनिटाच्या सीनसाठी तुम्ही जर 4-4 वेळा जर मोबाईल बघत असाल तर ते तुम्ही पहिला भूमिकेचा अभ्यास केला पाहिजे. जसं कायिक, वाचिक, आंगिक या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, परंतु एखादा चांगला दिग्दर्शक असेल तर तुम्हाला त्या आपल्या बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि शिकवू शकतो. हे जसं आहे तसं नाट्यगृह झालं पाहिजे. दुसरी लांजातली गोष्ट सांगतो मी तुम्हाला, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आम्हाला रिहर्सल करताना हे जे म्हणाले मराठे सर, आम्ही माजळला करतो, आम्ही त्या बसवेश्वर सदनमध्ये करतो, भांबेडला करतो, लोकांना समजावं हा उद्देश आहेच. पण लांजामध्ये एक सांस्कृतिक केंद्र आहे, तिथे बाजार भरलेला असतो. केवढी मोठी गोष्ट आहे बघा. नाव काय, सांस्कृतिक केंद्र. आम्हाला रिहर्सलला मिळत नाही ना राजेशला मिळत ना मला मिळत. तिथे व्यापार दृष्टिकोन.
परवाच बोललोय पालकमंत्र्यांना, पालकमंत्री म्हणाले लिहून देतो मी एका ह्याच्यावर, तुम्ही अर्ज द्या, ते तुम्हाला मिळेल अशी व्यवस्था करतो, परंतु ते तुम्ही वापरा. तर मी म्हटलं आम्ही मिळालंच नाही तर वापरणार कसं आम्ही? तर त्या दृष्टिकोनातून फार अविकसित म्हणेन मी आपल्या लांजा तालुका म्हणा, राजापूर तर अजिबातच हालचाल नाही आहे काय. संगमेश्वरला काही रंगकर्मी आहेत, काम करतायत, जाधव सारखे आहेत, प्रभाकर डाऊल आहे, पण इथे काहीच नाही असं नाही आहे. इथे 400 प्रयोग करणारा कोकणचा सात संगमेश्वरी बाजवाला बेंडखळे सुद्धा आहे. 400 प्रयोग कुणाचाही आधार न घेता, कुठलाही निर्माता न बघता सलग 400 प्रयोग करणारा माणूस जर रत्नागिरीमध्ये आहे. रत्नागिरीमध्ये आता आपल्या लांजा तालुक्यामध्ये निनाद शेटे, राजापूरमध्ये आत्ता जे अध्यक्ष होते ते त्यांच्या पहिल्या सिनेमात, म्हणजे माझ्या पहिल्या सिनेमात, त्यांच्या कितव्या माहीत नाही मला, पण मी त्यांच्या सिनेमात पहिलं काम केलं. पहिलं काम माझं त्यांच्या सिनेमात झालं. आजही माझ्या ग्रुपमधला दीपक लांजेकर हा त्यांच्या करून गेलो गावमध्ये रोल करतोय, त्याचं चीज केलंय त्यांनी. असा जर प्रत्येक देशपांडेंसारखा जर सगळ्यांनी विचार केला तर फार रंगकर्मी या पुरुषोत्तम बेर्डे पन्हाळेचे आहेत, त्यांनी आता आडगाव नाटक चालू आहे त्यांचं, फार छान नाटक आहे म्हणतात. निनाद शेटे तो कास्टिंग डिरेक्टर आहे, तो आपला वाकेडचा आहे. अनाजी पंत ज्यांनी संभाजी सिरियलमध्ये साकारला तो मनोहर कोकाटेंचा मुलगा महेश कोकाटे वेरवलीचा आहे.
आशिष आहे.
श्रमेश पेटकर वेरवली हायस्कूलमधनं शिकून हास्य जत्रामध्ये गेला आहे.
आशिष आहे.
आशिष पात्रे आहे. असे खूप रंगकर्मी या लांजा तालुक्यामध्ये आहेत. त्यांनी प्रत्येकाने एकाचा हात जरी धरला आणि आपल्या बरोबर नेलं तरी खूप काही काम झालं असं म्हणेन. मी या संयुक्त विद्यमानेचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय त्यांच्या सांस्कृतिक विभागाला आश्वासन देतो की जेव्हा जेव्हा तुम्ही एकांकिका बसवायचं मनावर घ्याल, कोणतंही मानधन न घेता मी तुमची एकांकिका निश्चितपणे युवा महोत्सवाला बक्षीसपात्र ठरेल अशी बसवीन. फक्त मुलं आणि जागा याचं सहकार्य तुम्ही द्या आणि दरवर्षी ही परंपरा आपण चालू करूया. आमचा त्याच्यात एवढाच उद्देश आहे, तुमची या वर्षीची पिढी पुढच्या वेळी आम्हाला मिळणार आहे. आता आम्ही 50 प्लसचे आहोत सगळे मग आम्हाला तशी नाटकं शोधायला लागतात. आज खूप चांगले इरफान मुजावर सांगलीचा आहे, योगेश सोमण पुण्याचा आहे, चांगले लेखक चांगलं लिहित आहेत, पण त्याच्याही पलीकडे पण लिहिणारे चांगले लेखक आहेत, त्यांची सुद्धा PDF bank कुठेतरी झाली पाहिजे नाटकांची, की आम्हाला कॅरेक्टर बघून घेता येतील.
पुण्याचं.
इथे ते मराठे सरांनी सांगितलं तो प्रॉब्लेम आहे की आता 50+चं नाटक कुठे शोधायचं. तर उद्याचं नाटक समृद्ध करूया, होईल, कारण आजचा प्रेक्षक जरी सिरियलमध्ये अडकलेला असला तरी नाटकाची गोडी कोकणवासियांना खूप आहे, राहणारच. नाटक म्हटलं की कोकणवासी तुटून जातात. फक्त आत्ता नाटकाची वेळ 9:30-10 नंतर ठेवावी लागते, कारण तोपर्यंत सगळ्या सिरियल संपतात. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.